आणि सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्वाचं असतं. सुरक्षितता वापरून. ओ my गॉड, मित्रांनो बघा, अप्रतिम असं क्षण आहे.
माणसाचं काढते.
मराठीत भारतीय नाग आहे. या नागामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं. तर बघूया, मळ्याची वस्ती आहे. आपण लागणारं साहित्य घेऊन येत असतो, कारण बघा कोणती वस्तू केव्हा उपयोगीत पडेल नक्की आपण घेऊन येतो. नक्की व्हिडिओ बघा. चला स्पॉटवरती स्पॉटवरती पोहोचलेलो आहे. आमचे मित्र अमित भाऊ गांगुडे दादांनी कॉल केलेला होता, गाव अंबानेर मळ्याची वस्ती. तर बघूया, इथं विहीर आहे. आपण विहिरीमध्ये साप काढू. खूप मोठी अशी विहीर आहे आणि साप कुठं आहे आपण जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. मित्रांनो बघा, भारतातील चार अत्यंत विषारीपैकी एक असणारं इंडियन स्पेक्टिकल कोब्रा. तर बघा, पाहण्यासाठी खूप अशी गर्दी जमलेली आहे अंबानेर शिवाव. आणि संपूर्ण व्हिडिओ माझी शिवरात्रीची मोठी कन्या ही संपूर्ण व्हिडिओ कॅच करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि मालकीनबाई आई, आई आपलं नाव काय?
लता भाऊसाहेब गांगोडे.
लता भाऊसाहेब गांगुडे. आणि साप कधीपासून दिसतो आई?
महिना झाला तसा आहे.
महिन्यापासून. बघा, इथं विहिरीच्या काठाला फिरत होता. आज प- उदरनिर्वाहासाठी गेलेला असेल आणि विहिरीत पडलेला आहे. तर बघू आपण जितकी काळजी आणि सुरक्षितता वापरून नक्की साप काढण्याचा प्रयत्न करू. अ, मित्रांनो बघा, आपण हा जो आकडा बनवलेला आहे स्पेशली विहिरीतील साप काढण्यासाठी आहे. तर अ, नक्की तुम्ही बघा माझी पद्धत कशी आहे. आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, साप एक हा निसर्गाचाच घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप मानवी वस्तीकडे येत आहे आणि उदरनिर्वाहासाठी आलेला असताना विहिरीत पडलेला असावा. तर बघू आपला कितवा प्रयत्न यशस्वी होतो. ओ my God. तर बघा, पहिला प्रयत्न आपला फेल गेलेला आहे. आपण दुसरा प्रयत्न कशा पद्धतीने काढतो, तर बघा लांबचं अंतर आहे. आपल्याला मला पाण्याचं पण दिसलं पाहिजे. मित्रांनो बघा, खूप धोक्याचं कारण आहे.
ए बाई, तिकडे मम्मी कडे.
आपल्याला आपल्या शरीराच्या किती लांबपासून लांब ठेवावं लागतं, कासरा हात. तरी बघा, आपण योग्य अशी काळजी घेऊन सुरक्षितता वापरून साप काढण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा,
अरे माणसाचं इकडं याचं काढत ते माणसाचं काढते.
ओ my गॉड. मित्रांनो बघा, अप्रतिम असं क्षण आहे. आपण खूप अ, काळजी घेऊन हा साप अ, विहिरीमधून काढलेला आहे.
आपण बघू शकता त्याची साईज. ओ my God, बघा त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा, अप्रतिम असा क्षण आहे.
साप तिकडे, गुड्डू इकडे.
तर या सापाबद्दल थोडक्यात माहिती द्यायची म्हटली तर हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा इंग्लिशमध्ये म्हणता, मराठीत भारतीय नाग आहे. या नागामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं.
त्याचे लागेल बरं का मला.
चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच लक्षणे आहेत. म्हणून बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय तुम्ही विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा मृत्यू हे अटळ असतं. आणि एक सांगू इच्छितो की बघा, साप एका निसर्गाचाच घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी होत चालल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे वळतायत किंवा आपल्या घराजवळ साप येऊ नये म्हणून शक्यतो उंदरं असणार नाही याची काळजी घ्या, मांजर पाळा किंवा बिळं असणार नाही याची पण काळजी घ्या. बिळं असले तर उंदीर होतो. तर बघा, अप्रतिम असं क्षण आहे. नागाच्या फणीवरील चार चिन्हे आपण साईडला बघू शकता. आणि बघा किती ऍक्टिव्ह आहे, तरबेज आहे, चंचल आहे. इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग. याला काही ठिकाणी गेहुवन, काही ठिकाणी नाजा नाजा असंही म्हटलं जातं. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न होता आपण हात न लावता योग्य प्रकारे बरणीमध्ये पॅक करणार आहे. बघा, खूप जड आहे, एका हाताने आपल्याला पकडता येत नाही, तरी पण आपण त्याला योग्य प्रकारे बरणीमध्ये पॅक करणार आहे. आमचं बघून कोणी साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं.
अहो, आमच्या गावात.
दीदी, मालकाचा फोटो काढून घे बरं का. तो तो टोपीवाला बच्चन पुढे ये रे. हा ते.
पण विहिरीतील साप खूप रिस्क आणि काळजी आणि मेहनतीनुसार काढलेला आहे. तर व्हिडिओ आपण काही वेळात निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक माझी कळकळीची विनंती की व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही, तरी पण निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. विहिरीमध्ये पडलेला Indian spectacle cobra. Please like, share आणि सबस्क्राईबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.